गरुड पुराणात भगवान विष्णूंनी अशा चार गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही कोणालाही सांगू नयेत, अन्यथा त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्या चार गोष्टी कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिलीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपत्तीच्या गोष्टी कधीही कोणालाही सांगू नका. मित्रांनो, गरुड पुराणात सांगण्यात आले आहे की जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा जास्त आर्थिक नुकसान झालं असेल तर तुम्ही त्याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमावले तर ते पैसे मिळवण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात. यामुळे तुमचे आयुष्य धोक्यात देखील येऊ शकते. दुसरीकडे जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानीबद्दल सांगितले तर ते तुम्हाला मदत करण्यापासून माघार घेतील. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला आयुष्यात काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशीही या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितकं गुपित स्वतःकडेच ठेवा. समजा जरी एखाद्याला हे कळालं तरीही त्याने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सामान्य पद्धतीने द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो, म्हणून अशा गोष्टी स्वतःकडेच ठेवाव्यात. मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे गरुड पुराणानुसार कुटुंबातील भांडणे आणि कलहाबद्दल कोणाशीही चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचं बोलणं खूप काळजीपूर्वक ऐकतील, पण तुमच्या पाठीमागे या गोष्टींचा त्यांच्यावर काहीही परिणाम होणार नाही. उलट ही लोक तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांविरुद्ध भडकवू शकतात. कौटुंबिक वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांच्या चर्चेसाठी एक विषय द्याल हे लक्षात ठेवा. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरुड पुराणानुसार जर तुम्ही एखाद्याला दान करता तर तुम्ही त्या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्त दान हे श्रेष्ठ दान मानले जाते. जर तुम्ही दान केलं आणि त्यानंतर तुम्हाला ज्यांना तुम्ही दान केलं आहे त्या व्यक्तीची कृपा लाभावी असं वाटत असेल तर दान केल्यावर कोणालाही सांगू नये. अशाच देणगीला महत्त्व आहे, म्हणून दानधर्म करून ते विसरलेच पाहिजे. तर मित्रांनो, या चार गोष्टी तुम्हाला पटल्या असतील तर कमेंटमध्ये फक्त हो म्हणा. Thank you.